तानाजी सोरटे अशी पुरस्कृता. तानाजी सोरटे स्वतः पंच म्हणून काम बघणार आहे तिथं ते.
तानाजी सोरटे बापू यांच्या वतीने हे पुरस्कृत कुस्ती पंच म्हणून ताना सोरटे काम पाहतील. नवनाथ दूध डेअरी यांच्या वतीने हे 2 नंबरची कुस्ती देण्यात आलेले आहे सोरटे बापूंच्या वतीने.
आता जरा शांतता राखा मंडळी, शांत राहा,
पंच म्हणून तानाजी बापू राहतील, पंच म्हणून तानाजी बापू राहतील.
शांत राहा जरा. आता बाकीची बसून घ्या आता.
नमस्कार, आपली कुस्ती यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मी हार्दिक स्वागत करतो. तुम्ही सर्वजण आपली कुस्ती यूट्यूब चॅनलवरती जुनी आणि नवीन कुस्त्यांचे व्हिडिओ पाहत आहात. अनेक जणांचे कमेंट्स येत आहेत, फोन येत आहेत, अनेक जण सांगतायत भेटल्यानंतर ना की जुन्या कुस्त्या तुम्ही टाकत जावा आणि विशेष करून आबा सुळ यांची कुस्ती टाका आणि चंद्रादादांची टाका, नितीन खुर्ची टाका, तात्या पडवळची टाका कुस्ती, रवींद्र पाटील वानगेकरांची कुस्ती टाका, अशा अनेक जुन्या पैलवांच्या कुस्त्या तुम्ही टाका. पण आपण मागच्याच 15 दिवसापूर्वी सांगितलं होतं मी की लवकरच तुम्हा सगळ्यांना पैलवान आबा सुळ उपमहाराष्ट्र केसरी सातारा जिल्ह्यातला पैलवान विरुद्ध महेंद्र देवकाते अतिशय लढाऊ पैलवान शवाखड्याचा पंढरपूरजवळचा पैलवान मंगळवेढ्याजवळचा यांची कुस्ती तुम्हाला आज आपली कुस्ती यूट्यूब चॅनलवरती पाहायला मिळणार आहे. खरोखर दोन्ही पैलवान खूप चांगले आहेत, लढाऊ पैलवान, दोघांचंही फार मोठं नाव कुस्ती क्षेत्रात. आणि 2004ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्टेडियमवरती पैलवान आबा सुळ आणि महेंद्र देवकाते यांची कुस्ती फार गाजली आणि ती कुस्ती तुम्हाला आज आपली कुस्ती यूट्यूब चॅनलवरती पाहायला मिळणार आहे. त्यानंतर ना तुम्हाला लवकरात लवकर आबा सुळ आणि पैलवान नितीन खुर्द ही कुस्ती महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत झालेली ही कुस्ती तुम्हाला लवकरात लवकर आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करू. पण माझी सर्वच कुस्ती शौकीनांना विनंती आहे, जे जे आपल्या चॅनलला कुस्त्या पाहताय जुन्या, त्यांना माझी एक विनंती आहे की तुम्ही सर्वजण आपली कुस्ती यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, एवढीच विनंती करतो. आणि पुढील आठवड्यात एक नवीन कुस्ती तुम्हाला पाहायला मिळेल. आजचा व्हिडिओच्या माध्यमातून कुणाची कुस्ती बघायला मिळेल हे सांगितलं जाईल. कुस्ती पाहूया, खूप चांगली कुस्ती झालेली आहे. संपूर्ण कुस्ती पहा, कुस्ती कशी वाटली तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. तुम्हाला जुन्या कुस्त्या कुणाच्या पाहायच्या असतील तर कमेंट्स बॉक्समध्ये सांगा, एवढीच विनंती करतो. या ठिकाणी थांबतो, धन्यवाद.
पैलवान आबा सुळ सातारा, फलटण जवळचा पैलवान आहे, खडकी गावचा. सातारा तालीम संघ सातारला सरावाला आहे. उपमहाराष्ट्र केसरी चंद्रकांत सूळ यांचा बंधू आणि शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी साहेबराव भाऊ पवार यांचा तो पठ्ठा आहे. अतिशय लढवय्या पैलवान आहे. मुंबई महापौर केसरी आहे, ठाणे महापौर केसरी आहे, लातूर महापौर केसरी आहे, अशा अनेक किताबाचा मानकरी येतो. आणि टक्कर आहे पैलवान महेंद्र देवकाते बरोबर. शाहू आखाड्याचा पैलवान आहे, कोल्हापूर. कुस्ती पंढरी म्हणतेला आहे कोल्हापूरला. त्या कोल्हापूरमध्ये शाहू आखाड्याला सरावाला आहे. रंगा ठाणेकर वसाचा पठ्ठा आहे. मंगळवेढ्याजवळचा पैलवान आहे बटाणगावचा, भावी त्याचा पैलवान, अतिशय लढाऊ पैलवान आहे, अनेक किताबाचा मानकरी, लातूर महापौर केसरी, अनेक पुरस्काराचा मानकरी महेंद्र देवकाते. अतिशय तुल्यबळ लढत बारामतीच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्टेडियमवरती. सगळ्यांचेच आवडते नेते माननीय श्री शरदचंद्रजी पवारसाहेब यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून बारामती तालुका तालीम संघानं आयोजित केलेल्या मैदानात एक तुफानी कुस्ती सगळ्यांना पाहायला मिळते. जबरदस्त कुस्ती आणि जबरदस्त मैदान बारामतीचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्टेडियमवर आयोजित केलेलं मैदान. पलीकडच्या बाजूला आणखीन एक तुफानी कुस्ती चाललेली. पळूचा शेख पैलवान, खवसपूरला सराव करणारा वसात भारत भोसले यांचा पठ्ठा विरुद्ध नागेश कराळे, तोही लढाऊ पैलवान आहे. अतिशय तगडी कुस्ती आहे. पलीकडल्या बाजूला सुद्धा दोन कुस्त्या चाललेल्या आहेत मैदानात, दोन्ही कुस्त्या तगड्या आहेत.
यांनी अनेक कुस्त्याची मैदान आयोजित केली. राष्ट्रवादी केसरी किताबाच्या कुस्त्या राष्ट्रवादी पक्षातर्फे घेतल्या. दौंड तालुक्यामध्ये भव्य आणि दिव्य असा कार्यक्रम झाला तिथं. तर अनेक मंडळी कष्टून राहिले आहेत. त्या माध्यमातूनही जनमानसाच्या नाडीवर बोट ठेवणारे असे शरदरावजी पवार साहेब.
राजर्षी शाहू राजांना 1912 साली खासबाग मैदान बांधून काढलं असा उल्लेख आहे त्याचा. त्याची जी माप होती त्याच पद्धतीने 1912 ला मैदान बांधलं. राजर्षी शाहूराजे पुत्रवत प्रेम करणारे कुस्तीवरती परदेशातून पैलवान आणले, इथं लढवले. इंग्रज सत्तेला इंग्रजांना कणाहीन माणसं पाहिजे होती, ताट कण्याची माणसं निर्माण केली शाहूराजांनी. म्हणून तर इंग्रज सत्तेवर दंड ठोकला, पैलवानांनी ठोकलेला आहे. 42च्या क्रांतीच्या बघा सगळे पैलवानच त्यात आहे. पैलवानांचं योगदान भारतीय स्वातंत्र्यामध्ये फार मोठं आहे.
बराच वेळ झालं कुस्ती चालू आहे. दोन तुफानी पैलवान एकमेकांसमोर ठाकलेले. बारामतीच्या आंबेडकर स्टेडियमवरती एक तुल्यबळ लढत चाललेली आहे. बराच वेळ झाला. दोन्ही पैलवान एकमेकाच्या ताकदीचा अंदाज घेत आहे. पैलवान आबा सुळ विरुद्ध पैलवान महेंद्र देवकाते अजूनही ताकदीचा अंदाज घेत आहे आणि पटाची पकड घेतोय महेंद्र देवकाते. हे जाणलेलं आहे पैलवान आबा सुळनं. आबा सूळ, आबा सूळचे भाऊही पैलवान आहे आणि महेंद्र देवकातेचे भाऊही पैलवान आहे. दोघांचं गाव पैलवानांचं गाव म्हणून ओळखलं जातं. आबा सूळचं गाव खडकी, फलटण तालुका, सातारा जिल्ह्यात पैलवानांचं गाव म्हणून प्रसिद्ध आहे. तर महेंद्र देवकाते पंढरपूरजवळचा पैलवान आहे, सोलापूर जिल्ह्यातला मंगळवेढ्याजवळचा पैलवान आहे, बटाणगावचा पैलवानाचं गाव आहे ते सुद्धा. असे दोन तगडे पैलवान अजून अंदाज घेत आहे. पंच दोघांना सांगतायत, चुकून काही गोष्टी होत असतात, पण पंचांनी दोघांनाही कुस्ती करण्यासाठी सांगितलेला आहे आणि ते दोघांनी मान्य केलेलं आहे, मानलेला आहे. विनयशीलता, नम्रता, त्याचं नाव पैलवान. आकाशाला गवसणी घालणारा पैलवान असेल तरी तो गुरूंचं मानतो, त्याचं नाव पैलवान. त्याचं नाव आबा सुळ, त्याचं नाव महेंद्र देवकाते. परत कुस्ती सुरुवात झालेली आहे.
पलीकडेही बराच वेळ झाला कराळे चिनसेकची कुस्ती चालू आहे. तीही तुफानी कुस्ती आहे, बघण्यासारखी कुस्ती आहे पलीकडं.
त्याच झोपला का काय मंडळी? नाही नाही, पंचाचा निकाल. धोबी अत्यंत सुंदर मारली होती महेंद्र देवकाते त्यांना. चलाक चित्ता आबा सुळ त्यातून वाचलेला. आबा सुळ म्हणूनच वाचला आणि कुणाच नव्हतं काम तिथं. आणि परत कुस्तीला प्रारंभ आणि बलदंड ताकदी. अरे उदा थिप्पी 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 लावलेली होती. अत्यंत बळ मोठं आणि समोरून झोळी आणि आकडी. अरे बाप रे बाप, अशी कुस्ती. पळा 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 पळा. हा, काय म्हणता देवकाते पहिला? पंचाचा निकाल आहे. टाळ्या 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 टाळ्या. एक जबरदस्त कुस्ती झालेली आहे. डोळ्याचं पारणं फेडणारी कुस्ती चालू आहे. शांततेचं सहकार्य द्या मंडळी. शांत रहा, शांत रहा. आणि पंचाच्या निर्णयानुसार कराळे पैलवान विजयी, नागेश कराळे विजयी घोषित करण्यात आलेला आहे. बसून घ्या. बाकीची मंडळी पुढं कुणी आत येऊ नका. बाकीची मंडळी कुणी आत येऊ नका. कब्जा घेतलेला आबासून. एक जबरदस्त कुस्ती चालू आहे. जोडीला जोड आणि तोडीला तोड अशी कुस्ती आहे. एक तुफान आहे, एक बिजली आहे. बिजलीनं कब्जा घेतलेला आहे तुफानाचा. एक चपळ चित्ता, एक घाण्या वाघ.
तोंड फिरवा, त्यावेळेला धोका कुणाला कुणी देऊ नका. कब्जा दिलेला आहे आणि कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. धक्का घिस्सा लावण्याचा प्रयत्न आहे. आबा सुळ, गाव खडकी, तालुका फलटण. पत्रकार मंडळी लिहून घ्या, पोकळ हिस्स्यावरती विजयी आबा सुळ सातारा.
आज आपण कुस्ती सर्वांनी पाहिलेली आहे, आबा सुळ आणि महेंद्र देवकाते. कुस्ती कशी वाटली तर ती कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. कुस्ती आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला. आणि पुढील आठवड्यात आपण निश्चित पैलवान चंद्रारदादा पाटील डबल महाराष्ट्र केसरी आणि पैलवान प्रवीण शेवाळे एक इंडियन आर्मीचा पैलवान यांची कुस्ती आपली कुस्ती युट्यूब चॅनलवरती आम्ही दाखवणार आहोत. आणि अजून काही कुस्त्या जुन्या आहेत त्याही दाखवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करू. फक्त चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त जुन्या कुस्त्या लोकांपर्यंत पोहोचवा एवढं सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
खडा केलेला आहे. खालून निघण्याच्या प्रयत्न मच्छी होता, परत परत झालेला पंचांचा निर्णय अखेरचा. आणि असा हा कुलदीप यादव.